महत्त्वाची बातमी समोर येत आहे. पोर्नोग्राफी केस प्रकरणी अभिनेत्री शिल्पा शेट्टीच्या घरावर ईडीचा छापा. नमस्कार. बॉलिवूडची प्रसिद्ध अभिनेत्री शिल्पा शेट्टी हिच्या सांताक्रूझ येथील घरावर ईडीने शुक्रवारी सकाळी छापा टाकण्यात आला आहे. पोर्नोग्राफी केस संदर्भात मुंबई आणि उत्तर प्रदेशात पंधरा ठिकाणी छापेमारी करण्यात आली आहे. यामध्ये शिल्पा शेट्टीच्याही घरी ईडीने ही कारवाई केली आहे. ईडीने शिल्पा शेट्टीचे पती राज कुंद्रा यांच्याशी निगडीत असलेल्या काही खटल्यांप्रकरणीही कारवाई केली आहे. अडल्ट कंटेंट निर्मिती आणि अशा प्रकारच्या कंटेंटचे मोबाईलच्या ॲपच्या माध्यमातून वितरण केल्याचा राज कुंद्रा यांच्यावर आरोप आहे. याच खटल्यासंदर्भात त्यांनी आर्थिक गैरव्यवहार केल्याचाही आरोप त्यांच्यावर आहे. याच आरोपांखाली राज कुंद्रा काही दिवस तुरुंगात होते. आता ते या खटल्यात जामिनावर बाहेर आहे. दरम्यान, ईडीने केलेल्या या कारवाईमुळे राज कुंद्रा तसेच शिल्पा शेट्टीच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. पुन्हा भेटूया, तुर्तास पूर्णविराम. जय.